Hello friends, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या आहेत आमच्या ननंदबाई. तर आज आम्ही आलो नवरा नवरीला आंघोळ घालायला. तर ह्या साईडला म्हणजे नवरा नवरीचे खूप सारं आंघोळ ह्यांचं हे असतं, खेळ वगैरे खेळतात. आता बघूयात इथली आंघोळ कशी होती. खरं तर नवरीच्या माहेरून पण बरेचसे लोक येतात आंघोळ घालायला, पण इथं काय तसं झालेलंच नाही आहे. तर इथं सासरचेच लोक सगळे आंघोळ घालणार आहेत असं. तर आता बघूयात कशी कशी आंघोळ होते. शंभूचं आणि परीचं काय चाललंय इकडं? अय शंभू, काय तिकडं? हा लपवा, कुठं लपवताय?
काय धर इथं असं
एवढंच आहे?
नाही करत तसलं मला.
अरे असू दे बाबा तिकडे.
असू दे, तुमच्यासाठी चाललंय. हा, एक मिनिट.
उघड उघड नवरदेव दिसतायत आणि लपवलंय.
अरे हे वर घेतलं की
नवरीबाई आल्यास शोधायला सापडणारच नाही, शक्यच नाही.
अक्षराला जत्रेला चढलेले.
हो, नितीन भाऊजी, नितीन भाऊजी पत्र्यावर चढलेले. हो
हा, ह्यो एकटा ह्यो दिसाय काय झालं?
बघा की तर तिथं दिसतात.
बहिणी कोण आहेत? गाठ मारा की.
आहे ना ते तेच घेत एकच.
हे हिमल पाहिजे ना.
ए गाठ मार.
बांधा बांधा लवकर.
ओ आका साहेब जावा जावा की.
तू गाठ मारायची असती. हे वाटेल कोण वाईट कुक्कू टाकले नाही पाणी.
हे काय करायचं ताईजी?
तुझं आंघोळ घातली तुला तरी आता
आता विसरले, सात वर्ष झाली त्या गोष्टीला. सात वर्ष झाली आहे का नाही?
हा, तरी तुला देणार आहे ना.
मग आता काय सात वर्ष कमी झाले तोय.
गाठ मारताना नाव घ्यायचं असतं. अक्षता दिल्या का? कुणी दिल्या? आणि मला
तुमची नाव आम्ही तुम्ही यायला पाहिजे.
हा?
यांची नाव कुणी ऐकली रात्री?
अगं तू घे तू, आणि मग त्यांना घ्यायला सांग.
चांदीच्या ताटात चकमकी चांदण्या, धोंडीबा गावडेंचे नाव घेते जयवंत चोरमलेंची कन्या.
हा. ए उठा उठा फिरायला. इथे या, इथे या, इथे या.
अरे ते केस कसे झाल्यात?
ह्यो घेऊ का? ह्यो घेऊ.
केस खाली कसे झालेत ते?
त्याला पाणी टाकायचं.
काय झालं ते केसांचं?
घेऊ का इथं? आता मी जाऊ का? ते मग ए, अगं आधी फिरायचं, मग त्याच्यात जाणार. अरे बाई, आधी फिरायचं मग जाताना. हा धर बाबा, हे असं असं टाकायचं तू पाणी. तिच्या हातात अक्षता दे. हा असं, हा ते पुढं. थांब थांब, असं ना टाकत टाकत तिथं आतमध्ये.
म्हणून लग्न करून बघायचं असतं.
हा हा आतमध्ये टाकत
हम्म.
आमचं क झालं पण आम्हाला काहीच कळणार नाही.
टाकत.
लक्षातच नाही ना काय केलं ते.
लक्षातच नाही.
हे
होय.
सहा महिन्यात सगळं बायकून विसरूनच घालवलं.
नाही करायचं.
झालंय काय ते पण वाटत.
लक्षात होत पण <laughs> बायको सोबत ते लग्न झाल्यापासून सहा महिन्यात सगळंच विसरलोय म्हणतो मी.
पाच अं, फिरायचंय ना, पाच वेळा पुरलं पाहिजे.
लग्नाच्या आधी.
बी सगळं विसरलोय ना.
आपण पण टाकायचं का तांदूळ?
हॅलो, हा बोला ना.
सोडूच नका.
नक लागल, नक लागल. तसं नाही, तू म्हण. तू आधी काढ ना, प्रयत्न कर ना. हा, नक लागतील बाबा.
नका सोडू.
तू मागून
सोडायचा प्रयत्न कर ना.
मागून कशाला
नाही लागायचं.
नको, नक लागल त्याला.
नक लागेल, सोडा सोडा आपलं.
गपचूप पाहिजे.
नाही सोडत.
आता तू धर.
काय?
तिनं धरायचं.
लागली की.
लागली होय?
नाही लागली, नाही लागली.
सोड, लागली तर.
नाही लागली.
चार वेळा तसं कर, लागाय पाहिजे बघ तुझ्या. हा,
अरे कसं लागल?
कसं लागणार? कसं लागणार? तुम्ही चिटिंग करताय, मला हेल्प नाही केली.
नव्हतं ते पाणी टाकायचं असतं, त्याला लगेच सोडलं.
हा, नाही नाही, पाणी टाकायचं. टाकायचं असू दे.
लगेच सोडलं त्यानं.
बघ तुझ्या ह्याला लागते का?
लागली की.
नाही लागली, नाही लागली.
झालं.
नाही लागली.
लागली रे.
नाही लागली, नाही सुपारी नाही.
नाही लागली म्हणती ती.
राहू दे, चल.
अरे चल, कसं लागू दे.
मागू नको सोड.
अरे ला- बोट मोड ती का आता माझं?
मागू नको तू. मागायचं नाही.
तिने पण मागितली की नाही?
काय?
लागली म्हणायचं आणि सोड.
काय कारण मी कुठे आहे?
जाऊ दे ते, आ, म- नाही तुझ्या बरोबर खेळत नीट राहू दे.
घे चल कुठे.
बघ, घे म्हणतोय काय?
काय?
मागू नको ना तू. असं हात सोड ना तिचा.
अरे नाही सुटत आहे असं काय?
सोड बाळा, सोड.
मागितली, सोड ते सोड घ्या.
हळद अशी ठेव. मग तुझी उष्टी हळद तिला चारायची.
थोडी पण करायचं.
थोडी पण असं.
थोडं थोडं.
उठ तू.
थोडं करायचं.
हा, इथं बस तू. आम्ही तसं
उठा उठा दोघं जण उठा उठा. दोघं उठा. तू आम्हाला इथे इथे आम्हाला इथे इथे इथे.
कुठं आहे वहिनी?
इकडे इकडे इकडे. तुम्ही काय सांगताय मला?
सर तू आहे.
एक कोणतरी कोऑर्डिनेट करा ना.
मग तेच.
तू इथं उभा राहा. बस तू इथं.
इकडे फिरून बसा इकडं.
इकडे फिर.
इकडं तोंड हा.
त्याला होय आधी चारायची आधी ते जी गोष्टी दिल्या असं
काय अशी?
आता तू चार त्याला पाच वेळा.
पाच वेळा फक्त.
काय करताय?
घे ना आत पटकन काय
अरे पाणी हे वतायचं हे दोघांनी ना.
ते मारतेच आहे ना पिचकाऱ्या दे ना.
काय करायचं आंघोळ करायची?
ते ते अरे बाबा थांब, ते घे इंदू वहिनी. काय बघा गरम करा, गरम पाणी टाका ना. गार झाले का काय?
त्याच्यात गरम घाला. हा, पूर्ण रेड रेड होऊन जाईल आता ते, है ना?
त्या डोक्यात हे पदर नाही तर रे.
तांदूळ पडते सगळे डोक्यात. ते पदर घ्या डोक्यावर. डोळ्यात का डोळ्यात
थोडं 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 बी गार सर सगळे टाकतात येडे. अगं सगळे टाकायला. अरे एकानं वाटा धरा, धरा. अरे ज- दोघं जण जवळ थांबा की, जवळ थांबा की. असं काय करताय?
गार लागतंय त्यांना ते.
हा, जवळ थांबायचं. वता.
गरम टाका की.
हा, वता. दोघांच्या अंगावर पडू दे. हा, बस. हा, झालं. हा, बस खाली जरा जरा खाली बस. खाली बसा पोरांनो. बस, बस, बस. जरा. रात्री लय गार लागत. अरे बाई तिकडे आत जातील तोंड धुयला ग बस.
पाणी संपवून जाऊ दे त्यांना आतमध्ये वता.
हा.